नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. कचोरी तर आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची नेहमीच घरी आणून खातो किंवा हॉटेलमध्ये खातो, परंतु आज आपण त्यातीलच एक म्हणजेच मटारची कचोरी बनवणार आहोत. ती अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच खस्ता आणि कुरकुरी. मटार आपल्याला या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतो, परंतु आपण 12 महिने मटारची कचोरी बनवू शकतो. ते कसं, तर आपल्याला फ्रोझन मटार अवेलेबल असतो, त्यामुळे आपण कचोरी केव्हाही बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया मटारची कचोरी बनवायला. कचोरी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक डो बनवून घेणार आहोत, पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. वजनानुसार तो 225 ग्रॅम आहे. तुम्ही 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आता क्रश केलेला ओवा घ्यायचा आहे, तो टाकून द्यायचा आहे. तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला तेल घ्यायचे. 2 कप पिठाला येथे मी 1/4 कप तेल घेतलेले, वजनानुसार ते 40 ग्रॅम आहे. तेल पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हेच प्रमाण बरोबर आहे, त्यामुळेच आपली कचोरी खस्ता बनणार आहे. तेल पिठाला एकसारखं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने मूठ वळली गेली पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय, डो बनवून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही मळून घ्यायचंय, थोडं सैलसरच मळायचंय.
आपला डो तर तयार आहे, परंतु असं रगडून रगडून आपल्याला हे मळून घ्यायचे 2 ते 3 मिनिटे. त्याने आपल्या कचोऱ्या व्यवस्थित जमतील. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता ते आपल्याला एका बाउलमध्ये ठेवून द्यायचे. आता ते आपल्याला येथे झाकून ठेवायचे रेस्टसाठी. मटारला पहिले आपण थोडं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे, तेल थोडंच टाकायचे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आले ते टाकून घ्यायचे. तसेच येथे मी 1 वाटी मटार घेतलेला आहे, फ्रेश मटार, तो टाकून घ्यायचा आहे. आणि 1-2 मिनिटे आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. याने काय होईल, मटारमधील जे मॉइश्चर आहे ते कमी होण्यास मदत होईल. येथे तुम्ही लसूण देखील घेऊ शकता, मी लसूण नाही घेतला आहे. 2 मिनिटे मटार चांगला फ्राय करून झालेला आहे. गॅसची फ्लेम करूया ऑफ. आता तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता आपल्याला हा मटार ग्राइंड करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडा थंड होऊ दिला. आता आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचंय. जास्त जाडसर पण ठेवायचं नाही किंवा फाईन पण ग्राइंड नाही करायचे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. मटारला ग्राइंड केलं, तुम्ही बघू शकता इथे या पद्धतीने. आता आपण कचोरीसाठी स्टफिंग बनवून घेणार आहोत. पॅनमध्ये थोडं तेल टाकूया. सेम पॅन घेतलाय. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग, पाव चमच हळद पावडर, 1 छोटा चमच लाल मिरची पावडर, 1 छोटा चमच धने पावडर, 1 छोटा चमच जिरे पावडर आणि गरम मसाला 1 छोटा चमच. सर्व मिक्स करून घेऊया. तेल येथे मी कमीच वापरलेलं आहे आणि कमीच घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये टाकायचे ग्राइंड केलेलं मटार, हिरवी मिरची आणि आले, हे टाकून घ्यायचे.
चांगलं मिक्स करून परतवून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचे 2 चमचे भाजलेलं बेसन पीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचे. बेसन पिठामुळे आपल्या कचोरीची टेस्ट तर वाढतेच, परंतु मटारमध्ये असलेलं मॉइश्चर कमी होण्यास मदत होते. मटार लवकर ड्राय होतो. तसेच यामध्ये एक मोठा चमच सोप पावडर, खूप फाईन पावडर नाही केलेली आहे, जाडसरच ग्राइंड केलेले आहे, ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ, तसेच आमचूर पावडर. आमचूर पावडर नसल्यास चाट मसाला देखील वापरू शकता, त्याने टेस्ट छान येते. आणि कसुरी मेथी ती अगोदरच क्रश करून घेतलेली आहे. कचोरीमध्ये कसुरी मेथी आवश्यक आहे, त्यामुळे जरूर टाका आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही येथे बघू शकता मिश्रण ड्राय झालेलं आहे जवळपास आणि आपल्याला ते व्यवस्थितच ड्राय करून घ्यायचे. तुम्ही येथे बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकू शकता. मिश्रण व्यवस्थित ड्राय झालेलं आहे. आपलं मिश्रण तयार आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊया. अर्धा तास झालेला आहे, पीठ चांगलं रेस्ट झालेलं आहे, ते पुन्हा एकदा मळून घेऊया. हे बघा किती मऊसूत आहे. आता लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत आपण याचे. हे बघा आपले हे गोळे तयार आहेत छोटे छोटे. त्यातील एक गोळा घेऊन याची आपल्याला अशी खोलगट वाटी बनवून घ्यायची. कडा अशा साईडने प्रेस करून घ्यायची आहे. सेंटरला मात्र जाडसरच भाग ठेवायचा. आता यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचे. स्टफिंग आपल्याला फार नाही भरायचे.
तुम्ही याच्या अगोदर छोटे छोटे गोळे देखील बनवून घेऊ शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित बंद करून घ्यायचे. सर्व कडा व्यवस्थित सील करून घ्यायचे, कारण त्या ओपन राहिल्या तर तेलामध्ये कचोरी फुटते. हे असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचे किंवा याचा एक्स्ट्रा पार्ट देखील काढू शकता. आणि असं साईडनी प्रेस करत कचोरी बनवायची आहे. असं एकसारखं प्रेस करायचे. असं केल्यामुळे काय होतं, स्टफिंग एकसारखं मध्ये पसरलं जातं, एकाच बाजूला राहत नाही. तुम्ही इथे बघू शकता स्टफिंग बाहेर आलेलं नाहीये. याच पद्धतीने आपण बाकीच्या कचोऱ्या बनवून घेणार आहोत. आपल्या सर्व कचोऱ्या बनवून तयार आहेत. आता आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला हलकं गरम हवं आहे, एकदम कडकडीत नको आहे. अगदी कचोरी सोडल्यानंतर हलका बुडबुडा येईल इतपत. कचोऱ्या आपल्याला पलटवायची घाई करायची नाही, त्या तळून आपोआपच वरती यायला लागतील. तुम्ही येथे बघू शकता कचोऱ्या कशा टम्म फुगून वरती आलेल्या आहेत. आता आपण त्या पलटवून देऊया.
अगदी हलक्या हाताने पलटवून द्यायच्या. आपल्या कचोरींना छानसा कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत. आपल्या कचोरींना परफेक्ट कलर आलेला आहे, काढून घेऊया. आपल्या गरमागरम मटारच्या कचोऱ्या तर तयार आहेतच. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.